अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? देव शनी एकादशी. एका देव शनी एकादशीला ह्या चार राशींना ह्या चार राशींना खूप खूप फायदा होणार आहे. ह्या चार राशी सूर्यासारख्या चमकणार आहे. मित्रांनो, हे बघा, सतरा जुलै सतरा जुलैला आहे देव शनी एकादशी. ह्या एकादशीच्या दिवशी मित्रांनो, ह्या एकादशीच्या दिवशी या चार राशी ह्या चार राशींना खूप खूप फायदा होणार आहे. ह्या चार राशींचे नशीब उजळणार आहे मित्रांनो. चला तर बघूया ह्या चार राशी कोणकोणत्या आहेत त्या. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर आपल्या विषयाकडे वळूया आता. हे बघा, देव शनी एकादशीला शुभ योग, सर्वत्र सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल पक्ष सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी देव शनी एकादशीला तयार होत आहे मित्रांनो. ह्या ह्या योगाच्या निमित्ताने खूप शुभ असते. हे हे शुभ योगांपैकी देव शनी एकादशीचे व्रत आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे उपासना केल्याने भरपूर सुख समृद्धी प्राप्त होते. हे बघा, त्यामुळे ह्या देव शनी एकादशीला ह्या देव शनी एकादशीला चार राशी ह्या चार राशींचे नशीब उजळणार आहे. ह्या चार राशी सूर्यासारख्या चमकणार आहे. यांना भरपूर जे पाहिजे ते त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. बघूया पहिली रास कोणती आहे. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना ह्या देव शनी एकादशीला तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आहे परंतु त्यांची त्याच वेळी खर्च देखील वाढू शकतात. सकारात्मकता विचार ठेवले तर खूप खूप फायदे तुम्हाला होऊ शकतात. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते देव शनी एकादशीच्या दिवशी. हे बघा, पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना लोकांसाठी खूप फायदा फायदेशीर ठरणार आहे, शक्यता आहे मित्रांनो. तुमचे जुन्या समस्या तुमच्या ज्या जुन्या समस्या आहेत त्या त्या दूर होतील. प्रेम प्रेम प्रकाराबद्दल बोलायचे झाले तर या काळात तुमच्या या काळामध्ये तुमचे नाते सुधारेल.
सुधारणा होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुम्हाला नवीन नवीन नोकरीची ऑफरसुद्धा मिळू शकते. नवीन इच्छा ज्या आहेत तुमच्या त्यासुद्धा पूर्ण होऊ शकतात आणि पदोपदी पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला तुम्हाला प्रत्येक यशामध्ये प्रत्येक यशामध्ये तुम्हाला पैसा मिळण्याची शक्यता आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी. पुढची रास बघूया मित्रांनो. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना या देवशनी एकादशीला खूप खूप हे बघा एकादशीच्या दिवशी खूप लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही राजकारणात सक्रिय असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ आहे. देवशनी एकादशीला सिंह राशीचे लोक राजकारणामध्ये असतील तर त्यांना हा काळ खूप शुभ ठरू शकतो. हा काळ तुमचा तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. हा काळ तुमचा पद प्रतिष्ठा वाढेल. उत्पादन नवीन उत्पादनामध्ये नवीन मार्ग तुम्हाला उघडतील आणि आर्थिक आणि यामुळे आर्थिक स्थिती तुमची मजबूत होण्याची शक्यता आहे. हे पुढची रास आहे, आपण पुढची रास बघूया. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना ह्या देवशनी एकादशीला विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. या दिवशी तुम्हाला मोठ्या बातम्या मिळू शकतात. या काळात तुम्हाला सुवर्ण संधी सुवर्ण संधी मिळण्याचीही शक्यता आहे. जर तुम्ही कुठे पैसे गुंतवले असाल तर तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर तुम्हाला त्यातही यश मिळू शकते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.